नाही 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 नाही, चालू द्या तुमचं, चालू द्या. आमच्या जमान्यात पण आम्ही पण लय नशे केले, तंबाखू, गुटखा आणि काय म्हणतात मिसरी. मिसरी तर माझी अजून सुटली नाही. करा करा, तुमच्या वयातले पोरं हे नशे नाही करणार मग कोण करणार, नाही का? टिपू, अरे ते मी नवीन मोबाईल घेतलाय, जरा बघ ना, फोटोच आहे ना याच्यात.
अहो शांताबाई, तुम्ही कशाला टेन्शन घ्यायलाय? मी आता लगेच मोबाईल नीट करून देतो, कॅमेरा पण नीट करून देतो.
हा, बघ बघ, झालं का नीट कॅमेरा?
हो, हे बघा, झाला कॅमेरा नीट.
झालं का? काढ की आपला एखादा फोटो. ए पोरांनो, ते तुम्ही काय ते फुकत होते ते दाखवा की जरा. हा, भारी वाटतंय. अगं बाई, मस्त आलाय फोटो. चालू दे तुमचं. टिपूच्या मम्मीचा नंबर.
ए शांताबाई, काय करल्यास?
डुक्कर तोंडाच्या नो, अजून तुम्हाला दाढी मिशीने आणि नको ते नशे करायला लागलेत. चला, 150-150 रुपये काढ, काढ रे. आकलीचा कांदा मेली, तिकडं बाप वन वन करत फिरतोय, आई तिकडं बिचारी तिकडं लोकांचे भांडे कुंडे धुती आणि तुम्हाला लाजा नाही? हा, मला तिकडं माझा दगड कुठे नशे करायचे तुम्हाला, आकलीचा कांदा मेला.